मुंबईच्या गारेगार बस ठरल्या डोकेदुखी, उद्घाटनाच्या तीन दिवसानंतर बंद पडल्या एसी बसेस. मुंबई जी कधी झोपत नाही, पण आता कदाचित थांबत नाही, तेही रस्त्यांच्या मधोमध. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच मोठ्या दिमाखात उद्घाटन केलेल्या एसी बसेस ज्या गारेगार प्रवासाचं स्वप्न दाखवत होत्या, त्या आता प्रवाशांसाठी गरम डोकेदुखी बनल्या आहेत. मुंबईचा प्रवास सुखरूप आणि गारेगार होणार असं उद्घाटनाच्या वेळी सांगण्यात आलं होतं, पण तीन दिवसातच या बसेसनी दाखवून दिलं, घोषणांच्या गारव्यामागे तांत्रिक ताप दडलेला होता. वर्सोवा इथे रात्री साडेनऊच्या सुमारास एम एच शून्य दोन जी एच आठ दोन नऊ तीन या क्रमांकाची एसी बस अचानक बंद पडली. बस लॉक झाली आणि त्यासोबतच रस्त्यावरील वाहतूकही. तीन बसेस सलग अडकल्या आणि अंधेरीकडे जाणाऱ्या प्रवाशांना थेट थांबा, थोडं थांबा असं सांगावं लागलं. या घटनांमुळे प्रश्न निर्माण होतो, मुंबईत रस्ते खाच खळग्यांनी भरलेले, घाणीचं साम्राज्य वाढलेलं आणि आता या नव्या बसेसही रस्त्यावरच कोसळत आहेत. मग नेमकं प्रशासन काय करतंय? नागरिक त्रासलेले, अधिकारी मौनात आणि उद्घाटनाच्या फिती अजूनही हवेत फडकत आहेत. मुंबईकर विचारतोय, हे गारेगार स्वप्न होतं का फक्त गाजावाजा? अशाच निर्भीड आणि खऱ्या पा बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS Mumbai.